नवरात्री स्पेशल रेसिपीमध्ये आज मी बनवणार आहे उपवासाचे डोसे. तर डोसे बनवण्यासाठी मी एक वाटी मोठी वाटी भगर घेतलेले आणि ह्याच वाटीने पाव वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे. आता हे दोन्ही जिन्नस एकत्र करून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. तर 3-4 पाण्याने मी हे स्वच्छ धुवून घेतले साबुदाणे आणि भगर. तर त्यामध्ये एक वाटी पाणी घालून घ्यायचे आणि ह्याला 7 ते 8 तास भिजत ठेवायचे.
भगर आणि साबुदाणा रात्रभर मी भिजत ठेवला होता. आता ह्याला मिक्सरला हा पाणी काढून घ्यायचा आहे आणि ह्यात थोडंसं लागेल तेवढं पाणी घालून मिक्सरला वाटून घ्यायचंय. बारीक असं डोश्यासारखं आपल्याला हे वाटून घ्यायचंय. बघा, भगर आणि साबुदाणा मी वाटून घेतलेला आहे. आता ह्याला थोड्या वेळ फर्मेंटसाठी ठेवायचं आहे. जितक्या वेळ तुम्ही ठेवणार तितकं हे चांगले डोसे होणार. आताही केले तरी ह्याचे डोसे होणार, पण तुम्हाला जर दुपारी बनवायचे असतील तर रात्री भिजवायचं, सकाळी मिक्सरला दळून ठेवायचं, वाटून ठेवायचं आणि मस्त हे पीठ फुलून येते. मग वेळेवर मीठ घालायचं, जे उपवासाचं मीठ असते ते वेळेवर घालायचं. आणि कन्सिस्टन्सी बघा अशी ठेवायची आहे, म्हणजे जसं आपण डोसे आणि इडलीचं बॅटर ठेवतो त्याचप्रमाणे नॉर्मल डोसा इडलीचं बनवतो त्याचप्रमाणे. आता मी याला रेस्टसाठी ठेवून देते.
डोस्याचं पीठ रेस्ट होत आहे तोपर्यंत आपण डोस्याची भाजी बनवून घेऊया. मी 2 बटाटे कापून घेतलेले आहे, उकडून कापून घेतलेले आहे. कोथिंबीर, जर तुम्हाला उपवासाला कोथिंबीर आणि कढीपत्ता चालत असेल तर घाला, नाहीतर स्किप करा. तर मी थोडेसे कढीपत्त्याची पानं कापून घेतलेली आहेत. एक मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, उपवासाचं मीठ आणि जिरं आणि भाजीसाठी तेल किंवा तूप जे तुम्हाला आवडत असेल ते घाला. 1 चमचा तूप घालायचे किंवा तेल घालायचे. डोस्याची भाजी बनवण्यासाठी, उपवासाच्या डोस्याची भाजी, त्यासाठी मी थोडंसं तेल घालून घेते. तेलाऐवजी तुम्ही तूपही घालू शकता. एक छोटासा चमचा एवढं घालायचंय. पीठ जोपर्यंत रेस्ट होते ना तोपर्यंत आपण भाजीही बनवून ठेवू शकता आणि मग वेळेवर डोसे काढून त्यावर ते भाजी घालून मसाला डोसा बनवू शकता उपवासाचा. आता मी ह्यामध्ये जिरं घालून घेते. जिरा आलू सारखं बनवायचंय. तर जिरं मस्त चटपटलं ना की त्यामध्ये कढीपत्त्याची पानं, बारीक चिरलेली मिरची, मिरची तुम्हाला तिखट प्रमाण आवडेल तेवढं तुम्ही घालू शकता. ह्यामध्ये तुम्ही आलंही थोडंसं पिसून घालू शकता. थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, उपवासाचं मीठ. आता ह्यामध्ये उकडलेला बटाटा घालून घ्यायचा. 2 बटाटे उकडून मी कापून घेतलेले. आता थोडीशी अजून वरून कोथिंबीर घालून घ्यायची. आणि upvasachichatni कशी बनवायची तर मी रेसिपी इडली सोबत अपलोड केलेलीच आहे, उपवासाची इडली आणि चटणी. तर तुम्ही त्या रेसिपीची मी लिंक देईल डिस्क्रिप्शन मध्ये, ती तुम्ही नक्की बघा. आता हा बटाटा थोडासा परतून घ्यायचा. आता आपण त्यामध्ये हळद वगैरे काहीच मसाले घालायचे नाही, असाच आपल्याला हा ठेवायचा. उपवासाचा असल्यामुळे आपल्याला त्यामध्ये मसाले नाही घालायचे. आता यातली बटाट्याची भाजी म्हणून डोस्यासोबत खाण्यासाठी मी यातली थोडीशी काढते आणि दुसरी मॅश करून घ्यायची, ती मसाल्यासाठी, ती डोसा मसाला डोसा बनवायचं त्यासाठी. म्हणजे तुम्ही अशी भाजी म्हणून पण खाऊ शकता किंवा डोशाला मसाला डोसा बनवून सुद्धा खाऊ शकता.
upvasachadosabhaji तयार झालेली आहे. जिरा आलू प्रमाणे ही भाजी मस्त होते. जर तुम्हाला डोशासोबत खायची नसेल तर तुम्ही ही अशीच खाऊ शकता. नवरात्रीच्या उपवासासाठी खूप छान अशी टेस्टी अशी ही भाजी लागते. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आणि असेच माझे व्हिडिओज येत आहेत, तशा रेसिपी तुम्ही बनवा आणि मला कमेंट्स करून सांगा कसे झाले ते. आता उपवासाचा डोसा बनवूया. त्यासाठी आपण हा पॅन ठेवलेला आहे आणि आता पॅन गरम झाला की मग त्यावर आपल्याला डोसा घालून घ्यायचा आहे. सर्वप्रथम पॅनवर थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल तव्यावर पसरवून टिश्यू पेपर किंवा कपड्याने, चांगल्या कपड्याने पुसून घ्यायचंय. आता गॅसची आच मंद करून घ्यायची आणि जसा आपण नॉर्मल डोसा बनवतो त्याच पद्धतीने हा डोसा पसरवून घ्यायचा आहे. तर थोडंसं वरून तेलाने किंवा तुपाने थोडंसं ग्रीस करून घ्या आणि कुरकुरीत होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचंय. तवा असा गोल कसा फिरवून घ्यायचा कडा, म्हणजे त्याच्या कडाही व्यवस्थित भाजल्या जातील. आणि हा डोसा आहे ना, हा डोसा पटकन तव्यावरून सुटला जातो, हा चिकटत नाही आणि मस्त क्रिस्पी होईपर्यंत ह्याला तव्यावर असाच ठेवायचा आहे, थोडासा लालसर वरून होईपर्यंत. आता डोश्यावर भाजी घालून घ्यायची, dosabhaji जी आपण बनवली ती. आणि अशा पद्धतीने बघा, अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा. मस्त असा कुरकुरीत हा डोसा झालेला आहे आणि हा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. अशा प्रकारे मी एक साधा डोसाही अजून बनवून दाखवते.
अजून एक डोसा घालून घेते आणि हा डोसा तुम्हाला फ्रेश बनवून खायचा आहे. जेव्हा तुम्हाला खायचं असेल तुम्ही भाजी बनवून ठेवा, पण डोसा हा फ्रेशच बनवून खायचा आहे, कारण हा डोसा तांदळाचा किंवा उडदाच्या डाळीचा असतो तसा नाही. हा बनवून ठेवला तर हा कडक होऊन जातो, म्हणून मग तो खायला होत नाही. म्हणून हा फ्रेश बनवा आणि त्यावर भाजी घाला किंवा बटाट्याची भाजी जशी बनवली मी तशी बटाट्याच्या भाजीनेही तुम्ही हा नुसता खाऊ शकता. बघा अशा प्रकारे तुम्ही हे खायला खूप छान लागतात, पण फ्रेश खायचे आहेत.
बघा मस्त असा मसाला डोसा, साधा डोसा, बटाट्याची भाजी, चटणी. आता हा उपवासाचा मसाला डोसा, बटाट्याची भाजी ही आपली तयार झालेली आहे. आणि बघा क्रिस्पी बघा किती झालेला आहे. असा क्रिस्पी असा मस्त डोसा आपला तयार झालेला आहे.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.